राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी namo shetkari, आजचा हवामान अंदाज, pm kisan yojana, त्यासोबतच ladki bahin योजना, pik vima आणि शेतकरी मित्रांनो या बँकेतील या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात आला, अशा अनेक अपडेट या व्हिडिओमध्ये पाहणार. त्यासोबत राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आज 2 योजनेचे एकूण 8000 रुपये जमा होतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. राज्यात 1 रुपयाच्या आत pik vima भरपाई दिलेल्या शेतकऱ्यांना तफावतीपोटी किमान 1000 रुपये विमा रक्कम देण्यासाठी राज्य सरकारने 10 कोटी रुपये pik vima कंपन्यांना वितरित केले आहेत. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच अनुदान जमा होईल. आणि शेतकरी मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील pik vima नुकसान भरपाईचे पैसे होणार शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यातील pik vima अपडेट आणि यादी सर्वात पहिले पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लाईक करा. खताचे भाव वाढल्याने शेतकऱ्यांची झाली कोंडी. खताची प्रतिपिशवी 240 रुपयांनी झाली महाग. 1 जानेवारी 2025 पासून उत्पादकांनी केली दरवाढ. आज पावसाची शक्यता, तर गुरुवारी येलो अलर्ट देण्यात आला. हवामान विभागाचा अंदाज. उकाड्यापासून मिळणार दिलासा. सोलापूरसह रायगड, रत्नागिरी, मुंबई, जळगाव, पुणे, धाराशिव आणि बीड या जिल्ह्यात देखील हलका ते मध्यम पाऊस आज आणि उद्या पडेल. नवापूर बाजार समितीमध्ये कांदा लिलावाला सुरुवात झाली. 2000 हेक्टर कांदा लागवड नवापूर तालुक्यात आहे. अपडेट आहे नंदुरबार जिल्ह्यातील. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 5 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज पाहिजे असेल तर ही अपडेट तुमच्यासाठी खूप महत्त्वाची. शेतकऱ्यांना 5 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज मिळणार. आजपासून अंमलबजावणी, लाखो शेतकऱ्यांना याचा लाभ होणार. 2 लाख कर्ज हवे असल्यास सर्च रिपोर्ट करावा लागणार. 1,60,000 रुपये पीक कर्ज हवे असल्यास सर्च रिपोर्ट काढावा लागणार आहे. त्यासोबतच यामध्ये वाढ देखील केली असून 2 लाख रुपयांपर्यंत किंवा त्यापेक्षा जास्त कर्ज असल्यास सर्च रिपोर्ट काढावा लागणार. 5 लाखांची मर्यादा केली आहे. एप्रिल महिन्यांपासून म्हणजेच की आजपासून अंमलबजावणी सुरू होणार आहे. पण कर्ज 100% वर्षात भरल्यानंतर बिनव्याजी कर्ज मिळणार असून त्यातही 3 लाखांपर्यंत बिनव्याज आणि 2 लाखाला 7% व्याज असणार आहे. शेतकरी 3 महिन्यांपासून सोयाबीन चुकाऱ्याच्या प्रतीक्षेत. शेतकरी आर्थिक अडचणीत, डोक्यावर कर्जाचा बोजा वाढला आहे. 24 तासात रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे आदेश असतानाही शासनाच्या एजन्सीने 3 महिन्यांपासून 412 शेतकऱ्यांना चुकाऱ्यापासून वंचित ठेवल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे.
31 मार्च पूर्वी कर्ज कसे भरावे? 31 मार्च पूर्वी कर्जाची रक्कम बँकेत अदा करावी लागते आणि त्या शेतकऱ्यांना व्याजदर लागत नाही. परंतु 419 शेतकऱ्यांना अजूनही सोयाबीनची रक्कम मिळाली नाही आणि या शेतकऱ्यांनी 1 एप्रिल नंतर कर्ज भरल्यास त्यांना व्याज द्यावे लागेल. त्यामुळे दुहेरी भुर्दंड शेतकऱ्यांना सोसावा लागणार आहे. सरकारने धानाला हेक्टरी 20,000 रुपये बोनस जाहीर केला. यानंतर महाराष्ट्र शासनाचा GR सुद्धा 2 दिवसांपूर्वी निघाला. परंतु बोनससाठी पोर्टलवर केली बोगस शेतकऱ्यांनी नोंदणी. 3 केंद्रावर उघडकीस आला प्रकार. पोर्टलमध्ये बदल झाल्याचा घेतला फायदा. एकाच कुटुंबातील 5 जणांची नोंद आहे. पोर्टलवर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांच्या नावाची पडताळणी केली जाणार आहे आणि यात ज्या बोगस नावांची नोंद केली असेल ती नावे वगळून अशा शेतकऱ्यांना बोनसचा लाभ देण्यात येणार नाही. सक्तीची वसुली थांबवा अन्यथा तीव्र आंदोलन. चिखलीत जिल्हा सहकारी बँकेसमोर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे आंदोलन. आश्वासनाची पूर्तता न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येणार. अपडेट आहे बुलढाणा जिल्ह्यातील. तेल्हारा तालुक्यामध्ये पहिला सौर प्रकल्प कार्यान्वित. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना शेतकऱ्यांना मिळणार आता दिवसा वीज. शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार. राज्यात जिवंत सातबारा मोहीम आजपासून सुरू करण्यात आली. मृत खातेधारकांच्या वारसांची होणार नोंद. महसूल गावात चावडी वाचन 1 ते 4 एप्रिल दरम्यान होणार. जिल्ह्यातील गावागावात चावडी वाचन आणि दिली जाणार याबद्दलची माहिती. योजना कागदावर, गुरे उघड्यावर. गोठा शेडसाठी आणि अनुदानासाठी पशु मालकांच्या पंचायत समितीच्या दारी फेऱ्या. लाभार्थ्यांनी गोठा शेडची कामे पूर्ण केली आहेत. मात्र पात्र लाभार्थ्यांची साहित्यांची रक्कम कुशल रकमेचे मापन पुस्तिकेमध्ये नोंद न केल्यामुळे 2 ते 3 महिन्यांपासून अनुदानापासून अनेक शेतकरी वंचित आहेत. या योजनेसाठी 83,000 रुपयांचा निधी मिळत असतो. मागील 2 महिन्यातच सोने पोहोचले 80,000वरून 90,000वर. अद्रकला कवडीमोल भाव, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. गेल्या वर्षी चांगला भाव मिळाल्याने लागवडीमध्ये वाढ, पण यंदा वांदे. कापूस, सोयाबीन, मक्का ऐवजी अद्रकेवर भर जास्त होता. कापूस शिल्लक नसताना वाढले भाव, शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप. कापूस शिल्लक नसताना कापसाच्या भावामध्ये 7,600 ते 7,800 रुपयांपर्यंत वाढ झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. परंतु याचा फायदा शेतकऱ्यांऐवजी व्यापाऱ्यांनाच अधिक होत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात संतप्त भावना आहे.
अवकाळी पावसाची हजेरी. लोणार, सिंदखेड राजा, चिखली तालुक्यामध्ये पिकांचे नुकसान. तुरळक स्वरूपात गारपीट. गहू व कांद्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. 2 दिवस अवकाळी पावसाची आणखी देखील शक्यता वर्तवण्यात आली. अपडेट आहे बुलढाणा जिल्ह्यातील. बाजार समिती बंद, शेतकऱ्यांना मोठा फटका. मार्च एंडचे कारण खाजगी बाजार भावांमध्ये घसरण. सध्याचे शेतमालाचे सरासरी दर प्रति क्विंटल शेतमालाचे भाव या ठिकाणी बघू शकतात. पीक कर्ज वसूल करण्यासाठी जिल्ह्यात राबविणार विशेष अभियान. कर्ज वसुलीसाठी बँकांमध्ये वाढणार 3 टेबल. उपमुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यानंतर यंत्रणा लागली कामाला. अपडेट आहे बुलढाणा जिल्ह्यातील. सध्या वातावरणामध्ये कमालीचा बदल पाहायला मिळत आहे. कडाक्याचे ऊन व त्यानंतर आलेला अवकाळी पाऊस या लहरी हवामानामुळे कोकणातील आंबा पीक हातचे गेले आहेत. त्यामुळे कृषी विभागाने याबाबत तातडीने पंचनामे करून आंबा बागायतदार शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी होत आहे. पशुखाद्य दरवाढीने दूध व्यवसाय संकटात. दुधाचा दर कमीच. वाढत्या उत्पादन खर्चाच्या तुलनेत दुधाला मिळणारा दर अत्यंत कमी आहे. सध्या म्हशीच्या दुधाला फॅक्टनुसार किमान 60 रुपये प्रति लिटर तर गाईच्या दुधाला किमान 34 रुपये प्रति लिटर भाव मिळत आहे. उत्पादकांची चिंता आता वाढली. बंद पडलेले शासकीय दूध शीतकरण केंद्र सुरू करण्यासाठी हालचाली. नव्याने दुग्ध उत्पादक सहकारी संस्था स्थापन करणार. दुग्ध उत्पादकांना दिलासा. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. उन्हाळी पिकांची आजपासून ई पीक पाहणीला सुरुवात झाली. उन्हाळी पिकांचाही नोंदवावा लागणार ऑनलाईन पेरा, तरच शासन योजनेचा लाभ मिळणार. पाडव्याच्या मुहूर्तावर कांद्याला 1550 रुपयांचा भाव आला. पिंपळनेर येथे शेतकरी संघटनेने केली साखर वाटप. बापरे, लिंबू 10 रुपयाला एक, परंतु आरोग्यासाठी फायदेशीर आहे. शेतकऱ्यांना हिरव्या मिरचीने रडविले. सुरुवातीपासूनच रोगराईचे सावट, मालाला भाव नाही. 3 वर्षांपासून उत्पादक व दराची घसरण कायम. 40 रुपये किलो दराने हिरव्या मिरचीची किरकोळ विक्री. गहू हरभरा काढण्यासाठी धावपळ. पावसाच्या भाकितामुळे शेतकऱ्यांची कसरत. पाऊस पडल्यास पिके खराब होण्याची भीती. विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी ई पीक नोंद आवश्यक आहे, तरच मिळणार अनुदान. 1 एप्रिल ते 15 मे दरम्यान शेतकऱ्यांनी उन्हाळी पिकांचा डिजिटल क्रॉप सर्वे करावा लागणार आहे. पिकाची नोंद करून देखील हमीभावाने खरेदी नाही. बारदाण्याअभावी हमीभाव केंद्र बंद.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. तेलगावच्या शेतकऱ्यांचा सातबारा झाला कोरा. राज्य शासनाने भूविकास बँकेच्या थकबाकीदार शेतकऱ्यांची karjmafi करून 2 वर्ष उलटली. मात्र सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सातबारा बँक बोजा तसाच होता. उत्तर तालुक्यात भूविकास बँक कर्ज थकबाकीदार 66 शेतकरी आहेत आणि त्या सर्व शेतकऱ्यांचा सातबारांवरील बोजा कमी करण्यात येत असल्याचे तहसीलदार निलेश पाटील यांनी सांगितले. शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात आला. शेतकरी मित्रांनो, अपडेट आहे सोलापूर जिल्ह्यातील. मुहूर्तावर हळदीला केवळ 15,000 रुपये भाव. 15,000 रुपये हळदीला मिळाला आहे भाव. हळदीच्या उत्पादनात घट, शेतकरी चिंतेत. बियाण्याच्या उत्कृष्ट दर्जामुळे खरबूज उत्पादक अडचणीत, चौकशीची मागणी. टरबूज पिकाच्या पाठोपाठ खरबूज पिकांच्याही वाड्या वाळू लागल्या आहेत. उत्पादक आर्थिक संकटामध्ये आले. चाऱ्यासाठी खर्च 12,000 रुपये, दूध विकून महिन्याला 10,000 रुपये. उन्हाळ्यात दूध कमी, मात्र खर्च अधिक. पांढऱ्या सोन्याला झळाळी, 7,930 रुपयांचा उच्चांकी दर. सेलू बाजारपेठेत दररोज भाव वाढत आहे. खाजगी बाजारातही आवक वाढली. अपडेट आहे परभणी जिल्ह्यातील. पंतप्रधान विश्वकर्मा योजनेतून व्यावसायिक होण्याची मिळणार संधी. काय आहे PM Vishwakarma योजना? उपकरण खरेदीसाठी 15,000 रुपयांची मदत होणार. याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. EKYC नाही, 4.5 लाख लाभार्थ्यांचे राशन धोक्यामध्ये. मुदतवाढ देण्याची राशन कार्ड धारकांकडून मागणी आणि मुदतवाढ झाल्याच्या नंतर अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला दिली जाईल. डीबीटीने वाढवली निराधाराची डोकेदुखी. मानधन थांबविल्याने आर्थिक अडचणी, आधार अपडेट व लिंक करण्याची धावपळ. राज्य सरकारने संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना देण्यात येणारे मासिक मानधन डीबीटी मार्फत त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. आधार क्रमांक अपडेट नसणे, बँक खात्यांना लिंक नसणे, EKYC नसणे आणि तांत्रिक कारणामुळे काही लाभार्थ्यांचे मानधन थांबविण्यात आल्याने त्यांना आर्थिक अडचणीला तोंड द्यावे लागत आहे. थकलेल्या वयात ही प्रक्रिया त्यांच्यासाठी डोकेदुखी ठरत असून यासाठी त्यांना धावपळ करावी लागत आहे. या योजनेअंतर्गत दर महिन्याला 1500 रुपये खात्यात जमा होत असतात.